साप्ताहिक वृत्तांकन म्हणजे मागील आठवड्याचा आढावा होय. तोच आढावा घेऊन येत आहे कल्याणी.
सोमवार 3 फेब्रुवारी 2025, वार सोमवार. आज 7 वाजता शाळेत गेले. तुम्हाला वाटत असेल ही मुलगी 7ला शाळेत का गेली असेल? मग ऐका. आमचा क्लास होता. सर आले, पाढे झाले. गणिताच्या तासामध्ये वेगवेगळे गणित झाले. फार मज्जा आली. परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठ छान झाला. दुपारच्या आनंद सोहळ्यात जागरण या पुस्तकाचे वाचन सुरू केले. वाचनाचा तास संपला. आमचे गणित झाले. मला वेळेवर दिला जाणारा विषय दिला. शाळा सुटली. आम्ही सर्व आनंदाने घरी गेलो. 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार. सकाळच्या तासामध्ये आले. गणिताचा तास सुरू झाला होता. गणिताचा तास झाला. इंग्रजीच्या तासाला सुरुवात झाली. आम्ही बाहेर आलो. सोमवारी देशोदेशीच्या कथा हा पुस्तक संपला होता. मग आम्ही त्याचं परीक्षण केलं. त्यानंतर वर्ग चौथी शिकणारे अरविंद, आरती, यश, अभिषेक, दिव्या, मंगल, प्रियंका, श्रावणी आणि त्याचे मित्र यांनी इंग्रजीमधून नाटक घेतला. नाटक खूप छान झाला होता. आमचे लाडके माने सर ते त्यांच्या वडिलांचं दुखत होतं म्हणून गेले. परिपाठ झाला. काळे सरांनी आम्हाला त्यांच्या वर्गात बोलवलं. आम्ही गेलो. सरांनी छान माहिती दिली. शाळा सुटली. आम्ही आनंदाने घरी गेलो. 5 फेब्रुवारी 2025, वार बुधवार. आज मी 9 वाजता शाळेत गेले. सर्व गुरुजी आले होते. सर्व स्वच्छता झाली होती. परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठातील सर्व घटक झाले. आम्हाला पुन्हा सातवीच्या वर्गात बसवण्यात आलं. सरांनी नाम सर्वनाम शिकवले. जेवणाला सुट्टी झाली. सातवीच्या काही जणांनी TV दाखवा सरांनी दाखवली. शाळा सुटली. 6 फेब्रुवारी 2025, गुरुवार. आमचे माने सर आले. आज सकाळचा तास पण होता. सर आले होते. सरांनी पाढे घेतले. गणित घेतली. गणिताच्या तासामध्ये फार मज्जा आली. इंग्रजीच्या तासाला सुरुवात झाली. इंग्रजीच्या तासामध्ये प्रश्न घेतले. आजचे प्रश्न खूपच छान होते. त्यापेक्षा छान होता परिपाठ. काय सांगावं तुम्हाला, काय छान झाला हो परिपाठ. आम्ही वर्गात आलो. आमचं रोजचं चालू होतं. सर आले. सरांनी गणित दिली. जेवणाला सुट्टी झाली. जेवण झालं. जेवण झाला की की आनंदाच्या सोहळ्यात आम्ही जाऊन बसलो. जागरण याचं पुढचं वाचू लागलो. बेल वाजली. ज्याच्या ज्याच्या त्याच्या वर्गात गेली मुलं. शाळा सुटली व एक पेपर झाला. 7 फेब्रुवारी 2025, वार शुक्रवार. आज मी सकाळी 7च्या क्लासमध्ये गेले. पाढे चालू होते. पाढे झाले. गणिताला सुरुवात झाली. सरांनी आज छान छान गणितं दिली होती. गणिताचा तास झाला. इंग्रजीच्या तासाला सुरुवात झाली. सर इंग्रजीच्या तासामध्ये प्रश्न प्रश्न देत होते. इंग्रजीचा तास झाला. आम्ही बाहेर गेलो. स्वच्छता केली. आज कुणीतरी येणार होतं खास खुर्चीमध्ये. परिपाठाला सुरुवात झाली. सर म्हणाले, ती येणार नाही. मग आम्ही वर्गात बसलो. आम्हाला IMOचा पेपर देण्यात आला. आम्ही सोडवला. जेवणाला सुट्टी झाली. जेवण केलं. आनंदाच्या सोहळ्यात जाऊन बसलो. आमचं चालू चालू केलं. शाळा सुटली. पेपर झाला. आम्ही आनंदाने घरी गेलो. शनिवार, 8 फेब्रुवारी 2025, शनिवार. आज मी शाळेत गेले. आज क्लास होता. गणित झाली. इंग्रजीच्या तासाला सुरुवात झाली. तो पण तास झाला. आम्ही स्वच्छता केली. आम्ही गुच्छ बनवलो. आम्हाला एक काका भेटायला आले. त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते चांगले धावपटू, चांगले सायकलपटू व चांगले जलतरंग होते. त्यांनी आम्हाला सगळी माहिती सांगितली व ते गेले. त्यानंतर आम्ही जेवण केलं व आम्ही पुस्तक वाचू लागलो. मग आम्ही घरी गेलो. हा पण दिवस छान गेला. रविवार, 9 फेब्रुवारी 2025, रविवार. आज आम्ही पण क्लासमध्ये गेलो. आज वर्ग पाचवीच्या मुलांचा स्कॉलरशिपचा पेपर होता. पाचवीचे मुलं गेले आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाची तयारी केली, योजना केली. दुपार झाली. माने सर प्रयासला डब्बा द्यायला गेले. ते वापस आले. मग आम्ही कागद फाडून दिला. 4 वाजले. प्रयास काकडे सरांसोबत गेला. आमची चर्चा झाली. मग आम्ही घरी गेलो. त्याचबरोबर मित्रांनो, आज माझा साप्ताहिक वृत्तांकन म्हणजेच माझी जिम्मेदारी संपते आणि मला वाईट वाटतं की मी ज्या आठवड्याभरामध्ये लिहिलं आहे ते आज माझं संपलं. आज पुन्हा एकदा दुसऱ्या कोणती तरी मैत्रीण आहे, त्याला ती संधी मिळेल. धन्यवाद.